आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
शिरोळ तहसील कार्यालयातील पहिल्या मजल्यावर सोमवारी तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता पंचायत समितीतील चौदा गणांचे आरक्षण सोडत उपजिल्हाधिकारी अर्चना नष्टे यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार अनिलकुमार हेळकर, निवडणूक नायब तहसीलदार विनय कोलवकर यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. प्रथम अनुसूचित जातीसाठी लोकसंख्येच्या उतरत्या क्रमांकानुसार कोथळी व अब्दुल्लाटसाठी आरक्षित करण्यात आले. नंतर यामधून चिठ्ठ्या टाकण्यात आल्या. शालेय विद्यार्थी वंश गुरुप्रसाद सोहनी व विद्यार्थिनी तृष्णा सागर पाटील यांच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये अनुसूचित जातीसाठी कोथळी महिला मतदारसंघ आरक्षित करण्यात आला, तर अब्दुललाट अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण आरक्षित राहिला. यानंतर शिल्लक राहिलेल्या बारा गणांमधून ओबीसीसाठी चिठ्ठ्या काढण्यात आल्या. यामध्ये ओबीसीसाठी नांदणी, अकिवाट आणि अर्जुनवाड याचं आरक्षण निश्चित झालं. पंचायत समितीसाठी गणनिहाय आरक्षण खालीलप्रमाणे: जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण शिरोळ, सभापती सर्वसाधारण, जिल्हा परिषद दानोळी अनुसूचित जाती महिला पंचायत समितीसाठी दानोळी सर्वसाधारण महिला, कोथळी अनुसूचित जाती एस सी महिला, जिल्हा परिषद उदगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी पंचायत समितीसाठी उदगाव सर्वसाधारण महिला, अर्जुनवाड सर्वसाधारण महिला, जिल्हा परिषद आलास सर्वसाधारण पंचायत समितीसाठी आलास सर्वसाधारण, गणेशवाडी सर्वसाधारण महिला, जिल्हा परिषद नांदणी अनुसूचित जमाती एस टी महिला पंचायत समितीसाठी नांदणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चिपरी सर्वसाधारण, जिल्हा परिषद यड्राव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ओबीसी पंचायत समितीसाठी यड्राव सर्वसाधारण, शिरढोण सर्वसाधारण महिला, जिल्हा परिषद अब्दुललाट अनुसूचित जाती महिला पंचायत समितीसाठी अब्दुललाट अनुसूचित जाती सर्वसाधारण, अकिवाट नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, जिल्हा परिषद दत्तवाड महिला सर्वसाधारण पंचायत समितीसाठी दत्तवाड सर्वसाधारण, टाकळी सर्वसाधारण.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.